हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Differently. Differentlyचा मराठीत अर्थ वेगळे, भिन्नता, वेगळ्या पद्धतीने किंवा निराळ्या प्रकाराने होत आहे. Differentlyला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, She thinks differently from her friends. दुसरा वाक्य आहे, We see the world differently. तिसरा वाक्य आहे, The teacher explains concepts differently. चौथा वाक्य आहे, He cooks pasta differently. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.